नमस्कार, मी राजू मेत्री. Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
महेश क्लब ऑफ इचलकरंजी, कैलासवासी दगडूलाल मर्दा आरोग्य सेवा केंद्र, अथायू मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल कोल्हापूर यांच्या संयुक्त विचाराने मोफत हृदयविकार अँजिओग्राफी, मूतखडा व प्रोस्टेटच्या रुग्णांच्यासाठी मोफत तपासणी व ऑपरेशनचे शिबिर दिनांक 25/5/24 रोजी महेश क्लब इचलकरंजी येथे संपन्न झाले. यावेळी भिकूलाल मर्दा, श्यामसुंदर मर्दा, लक्ष्मीकांत मर्दा, बनवारीलाल झंवर, किशोरकुमार मुंदडा, महेश बुतडा, राधेश्याम बुतडा, पवनकुमार लड्डा, अथायू हॉस्पिटलचे बसवराज कडलगी, मदन गोरे, डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर अमृता शिनगारे, वैभव काटकर या मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून, श्रीफळ वाढवून शिबिरास सुरुवात झाली. या शिबिरास इचलकरंजीसह इतर गावातील रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला.